तेव्हा हाच निर्णय त्यावेळेस का घेतला गेला नाही? मग कदाचित मुद्दामून या सरकारला ओबीसी आणि मराठा समाजामध्ये एक वाद निर्माण व्हावा, ज्याच्यामुळे लोकसभेला थोडंसं इलेक्शन सोपं जावं, विधानसभेचं इलेक्शन सोपं जावं, अशी या सरकारची भूमिका होती का, अशी तिथं प्रश्न निर्माण होतात. अनेक जे तज्ज्ञ आहेत, कायद्याचे तज्ज्ञ असतील, मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व तसंच सामाजिक मोठे नेते, यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया काल बघितल्यानंतर जी शिंदे समिती आहे, जेव्हा नवी मुंबईमध्ये आंदोलन हे थांबवण्यात आलं होतं, जेव्हा त्या काळामध्ये तिथे अध्यादेश दिला होता, तो अध्यादेश आणि कालचा GR याच्यामध्ये नाव जर बदललं आणि थोड्याफार गोष्टी बदलल्या तर खूप मोठा फरक आहे असं नाही. त्यामुळे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार कालच्या GR मधून खरंच किती फायदा होणार आहे असं एक मोठं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतंय. हे मी म्हणत नाही, तज्ज्ञ म्हणतायत. त्यामुळे याच्यावर उत्तर हे सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर दिलं गेलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. त्याच्याचबरोबर नवी मुंबईमध्ये जो काही अध्यादेश काढला गेला तो घाई गडबडीने काढला. लोकसभेचं इलेक्शन नंतर होतं, त्यानंतर खूप काही त्याच्यामध्ये प्रगती झाली नाही, झाली आहे असं वाटत नाही. आणि हाच मुद्दा हा जरांगे पाटलांनी पण घेतला, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा घेतला.